हॅलो एव्हरीवन, मी अनुराधा, स्वस्तिक mehandi Art या माझ्या mehndi चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज मी तुम्हाला दाखवणार आहे मेहंदीची पेस्ट कशी तयार करायची. चला तर मग आता मी तुम्हाला हे सॅम्पल्स दाखवते. ओके, फर्स्ट इथे मी 3 सॅम्पल्स घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये ही जी फर्स्ट आहे त्याचा रंग तुम्हाला गेल्यासारखा असं थोडं पांढरटसारखा दिसेल. ओके, ही माझी जुनी पेस्ट आहे, जुनी पावडर आहे 2 महिन्यापूर्वीची. सो सेकंड वन आहे, ही थोडी आपल्याला ऑलिव्ह ग्रीनसारखी दिसते. ही फ्रेश आहे पावडर आणि तुम्ही बघू शकता याचा कलर पण खूप छान आहे आणि याचा स्मेल पण खूप चांगला आहे. आणि हातात घेऊन मी तुम्हाला याची स्मूथनेस दाखवते. खूप स्मूथ आहे पेस्ट पावडर ही, म्हणजे आपण जी 5 फिल्टर बॉडी आर्टसाठी यूज करतो ती वाली. त्यानंतर ही वाली आहे, ही थोडा डार्क कलर आहे. ही mehndi powder चांगली आहे, पण मला जेव्हा ह्याची स्मूथनेस इतकी वाटली नाही हातावर घेतलं तेव्हा. सो आपल्याला तसं चेक करून घ्यावं लागेल, नाहीतर आपल्या कोनमध्ये गाठी होऊ शकतात. That's why व्यवस्थित चेक करून आपल्याला घ्यायची आहे पावडर घेताना. खूप इम्पॉर्टंट आपला जो इन्ग्रेडियंट आहे तो mehndi powder आहे. सो त्याच्यावरती बऱ्याच गोष्टी आपल्या ठरतात. तर चला ह्या तिन्हीपैकी मी आता ही सेंटरवाली आहे ती चूज करते आणि तुम्हाला ह्या पावडरची मी पेस्ट करून दाखवणार आहे. So let's start. तर सगळ्यात पहिला मी इथे 25 ग्रॅमची mehndi पेस्ट घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण 8 mlचा lemon juice यूज करतोय. हे व्यवस्थित एकजीव केलं. त्याच्यानंतर मी इथे 8 ग्रॅमची शुगर यूज करते. इथे मी ratio दिला आहे, तो मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईन, सो तुम्हालाही लक्षात येईल. तर शुगर व्यवस्थित मिक्स केली. त्याच्यानंतर मी इथे आता थोडं थोडं पाणी यूज करून आपल्याला कन्सिस्टन्सी मॅच करायची आहे. थोडं थोडं घ्या, सो तुम्हालाही कळेल किती आपल्याला पाणी लागतंय. जास्त घातलात तर मग अंदाज चुकेल व पेस्टही खराब होईल. सो थोडं थोडं घ्या आणि मेहंदीची पेस्ट एकजीव करा. ओके, तर झाला इथं आपण मेहंदीची पेस्ट व्यवस्थित एकजीव करून घेतो. याच्यामध्ये शुगर आहे, सो शुगर पाणी सोडतं. सो that's why आपल्याला काय करायचं आहे की व्यवस्थित सावकाश सावकाश फेटून घ्यायचं आहे की शुगरही मेल्ट होईल, त्यातलंही पाणी सुटेल आणि आपण जे पाणी घालतोय त्याच्यामुळे मेहंदीमध्ये पाणी जास्त होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. ओके, तर थोडं थोडं आपल्याला असं पाणी यूज करून व्यवस्थित व्यवस्थित कन्सिस्टन्सी मॅच करायची आहे. पावडर खाली लागली असेल सुकी तर ती व्यवस्थित काढून घ्यायची आहे. आजूबाजूलाही लागलेली जी mehndi पेस्ट आहे ती आपल्याला व्यवस्थित एकत्र करायची आहे, नाहीतर ती वरती राहिलेली पेस्ट असेल ती सुकेल, आणखी ती नंतर तुम्हाला प्रॉब्लेम देईल जेव्हा तुम्ही सगळी पेस्ट कोनमध्ये टाकाल. आता मी इथे ऑइल यूज करते. हे माझं ब्रायडलचं मिक्स ऑइल आहे. सो इथे मी हे यूज केलं 8 ml. हां, ह्याची जी मेजरमेंट आहे ती 8 ml आहे. 8 ml मी याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याच्यानंतर काय केलं मी व्यवस्थित हे एकजीव केलं. तेल घातल्यानंतर थोडी काळजी घ्या, कारण तेल लगेच एकजीव होत नाही.
सो ते फेटताना बाहेर पडण्याची शक्यता असते. सो व्यवस्थित सावकाश पहिला तुम्ही हे करून घ्या आणि नंतर मग इझी जाईल तुम्हाला फेटायला. ओके, व्यवस्थित फेटून घ्या. फेटणं हे खूप महत्त्वाचं आहे. काही वेळा आपण जास्त कन्सिस्टन्सीमध्ये पेस्ट असेल तर आपण बीटरचा यूज करू शकतो, पण आता कसं आहे की ही माझी आपण कमी करतोय, प्रॅक्टिससाठी करतोय, तर मी इथे ऑब्व्हियसली थोडं ऑइल घातलं आणि थोडी पेस्ट आहे. सो that's why मी व्यवस्थित स्पॅच्युल्याने हे करून घेते. ओके, व्यवस्थित फेटून घेतला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ही पेस्ट, याला किती छान स्टिंगीनेस आहे, म्हणजे चिकटपणा पण छान आहे, यांचा कलर पण किती छान आला आहे. याच्यामध्ये आता मला थोडं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि एक काळजी नक्की घ्या की जेव्हा आपण पेस्ट ठेवतो व्यवस्थित एका ठिकाणी करा, त्याच्यावरती थोडंसं पाणी शिंपडा आणि व्यवस्थित म्हणजे जे घट्ट झाकण असेल ना ते व्यवस्थित डब्याला लावून घ्या. आणि जर घट्ट नसेल तर एखाद्या प्लास्टिकमध्ये घाला आणि व्यवस्थित बांधून ठेवा. त्याने काय होईल, तुमच्या mehndi powder म्हणजे जी काही पेस्ट असेल वरच्या साईडला वगैरे कुठेही लागेल ती सुकणार नाही आणि तुम्हाला नंतर त्रास होणार नाही मेहंदीच्या पेस्टमध्ये. जेव्हा तुम्ही ते करता नंतर mehndi काढताना कोनच्या वेळी अजिबात त्रास होणार नाही. अशा प्रकारे आपली पेस्ट तयार आहे. ही मी व्यवस्थित काढून घेते, एका ठिकाणी करते, थोडंसं पाणी टाकते आणि बंद करून ठेवते. सो तुम्ही पाहिलंच आहे की कशा प्रकारे आपण ही mehndi पेस्ट तयार केली आहे. तर अशा प्रकारे mehndi पेस्ट तयार झाल्यानंतर एअरटाईट कंटेनरमध्येही ठेवा. अदरवाईज तुमच्याकडे असं काही नसेल तर प्लास्टिकच्या पिशवीमध्ये रॅप करून व्यवस्थित तो डबा तुम्ही ठेवू शकता, सो जेणेकरून त्याला बाहेरील हवा लागणार नाही. ते झाल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.